RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्हा डॉल्बीमुक्त करण्यासाठी सर्व जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यंत्रणा कामाला लागलेली आहे. मात्र सदरची कारवाई ही तात्पुरत्या स्वरूपाची होत आहे. अनेक कारवाया झाल्या, मात्र त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. नुकतीच व अक्षय तृतीयाच्या दिवशी वाई येथील श्री हेमंत दिलीप करंजे, वय 38, या युवकाचा डॉल्बीने मृत्यू झालेला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित डॉल्बीधारक जे आहेत, त्यामध्ये मोरिया साऊंड सातारा असेल, किंग शिवराज साऊंड सातारा, संयोग डॉन नंबर 1 पुणे, जय गणेश 76 पुणे, किरण ऑडिओ फलटण, सत्यम साऊंड सांगली या सर्व डॉल्बीधारकांच्यावरती सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा आणि श्री हेमंत दिलीप करंजे या युवकाचा जो बळी गेलेला आहे त्या बळीला जबाबदार या सर्व साऊंडधारकांना ठरावं आणि या साऊंडधारकांची डॉल्बी सर्व जप्त करावी जिल्हा प्रशासनानं आणि त्याचा लिलाव घेऊन त्याच्या येणाऱ्या रकमेतून श्री हेमंत करंजे यांच्या कुटुंबियांना मदतीचे हात द्यावा अशी मागणी मी जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांना केलेली आहे. आणि ही जर कारवाई 9 जूनपर्यंत जर झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 10 जून 2024पासून मी आमरण उपोषणास बसणार आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये कराड, सातारा, फलटण, माण, खटाव या सर्व तालुक्यातील पोलीस निरीक्षकांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या हद्दीत यापुढे जर डॉल्बीज लग्न समारंभ असेल, बारसा असेल, त्याचबरोबर ती वराती असतील, त्याचबरोबर वाढदिवस असेल, या उत्सवाला जर लागली तर संबंधित पोलीस निरीक्षकाचा सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.